शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष संभाजी भिडे यांच्या 6 जानेवारी रोजी श्रीरामपूर येथे होणाऱ्या कार्यक्रमाची परवानगी रद्द करावी या मागणीसाठी शिर्डी येथे विविध संघटनांच्या वतीने पोलीस उपविभागीय अधिकारी अभिजित शिवथरे आणि पोलीस निरीक्षक अरविंद माने यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले की मनोहर उर्फ संभाजी भिडे हे 1 जानेवारी 2018 रोजी भीमा कोरेगाव येथे झालेल्या दंगलीतील आरोपी असून त्यांच्या चिथावणीखोर वक्तव्यांमुळे बहुजन समाजाच्या भावना दुखावल्या जातात. तरी प्रशासनाने श्रीरामपूर येथे होणाऱ्या भिडेंच्या कुठल्याही कार्यक्रमाला परवानगी देऊ नये अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तसेच भिडेंचा कार्यक्रम उधळून लावण्याचा इशारा देखील या विविध संघटनांच्या वतीने देण्यात आला आहे.
आज तमाम आंबेडकरी समाजाच्या वतीनं शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन संभाजी भिडे नावाचा जो 1 जानेवारी 2018 रोजी भीमा कोरेगाव हल्ल्यातील मुख्य आरोपी जो आहे संभाजी भिडे याची श्रीरामपूर या ठिकाणी सभा होणार आहे आणि या सभेला शासनाने परवानगी देऊ नये याचा निषेध करण्यासाठी व ही परवानगी शासनाने नाकारावी यासाठी आम्ही संपूर्ण शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा आहोत. एकीकडं शासन भिडेसारख्या व्यक्तीला सभा घेण्याची परवानगी देत आहे आणि दुसरीकडं जी लोकं हातामध्ये मेणबत्त्या आणि फुलं घेऊन येणारी लोकं भीमा कोरेगावला अभिवादन करण्यासाठी त्या लोकांना नजरकैदेत ठेवण्याचं काम शासनाकडून होत आहे. म्हणजे जे लोक संविधानाला मानणारे आहेत, संविधानिक मार्गाने जी लोकं चालतात त्यांना गुन्हेगार बनवण्याचं षडयंत्र या BJP सरकार करत आहेत व भिडेसारख्या मुख्य आरोपीला, भिडेसारख्या लोकांना, एकबोटेसारख्या लोकांना पाठीशी घालण्याचं काम सरकार करीत आहे. याचाच अर्थ या शासनाची आंबेडकरी समाजाबद्दल मानसिकता ठीक नसून संविधान हे लोक मानित नाही हे दिसून येत आहेत. येणाऱ्या ज्या 2019च्या निवडणुका आहे यामध्ये तमाम बहुजन समाजाने या अशा जातीवादी सरकारला मताच्या माध्यमातूनच धडा शिकवावा.
गेल्या 5 वर्षापासून BJPचं RSS सरकार आल्यापासून या शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांनी चालणारे महाराष्ट्र आहे, यांना मानणारे, यांच्या विचारांना मानणारे महाराष्ट्र आहे. या ठिकाणी जे RSSचं सरकार आलेले आहे त्या सरकारपासून बहुजन समाजाला जो धोका जाणवत आहे, धोका निर्माण झालेला आहे. गेल्या वर्षी आपण जर बघितलं, पूर्ण भीमा कोरेगाव या ठिकाणी जी दंगल घडून आणली, त्यामागे दंगलीमागे कोण कोण होतं हे निष्पन्न असताना सुद्धा आरोपी मोकाट फिरतायत. प्रशासनादरबारी याची कुठलीही दखल घेतलेली जात नाही आहे. मग अशा या सरकारचा प्रथम मी जाहीर निषेध करतो व 6 तारखेला श्रीरामपूर या ठिकाणी जो भीमा कोरेगाव दंगलीतील मास्टर माइंड मानला जाणारा हा जो भिडे गुरुजी आहे, याला जर सभेला तुम्ही श्रीरामपूर या ठिकाणी जर गव्हर्नमेंट परमिशन देत असेल तरी महाराष्ट्राला लाजवणारी गोष्ट आहे. आत्ता भीमा कोरेगावला जे आमचे रावण आझाद हे डॉक्टर बाबासाहेब यांच्या चैत्यभूमीला दर्शनासाठी जातात, त्यांना तिथून अटक करून नजरकैदेत ठेवलं जातं आणि त्यांच्या ज्या सभा महाराष्ट्रामध्ये होणार होत्या सर्व गव्हर्नमेंटनी परवानगी न दिल्यामुळे कॅन्सल झालेल्या आहेत. तर मग असं का एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय असं का होतं या बीजेपीच्या काळामध्ये, हेच समजत नाही. दलिताला एक न्याय, सवर्णाला एक न्याय, या ज्या घटना आमच्या दलित समाजामध्ये ज्या जाणवत आहे, बहुजन समाजामध्ये या जाणवत आहे की या सरकारपासून कुठेतरी आपल्याला धोका निर्माण होत आहे. आणि गेली 6 तारखेला जी भिडेची सभा होणार आहे, आमच्या नगर जिल्ह्यामध्ये एक सलोख्याचं वातावरण या परिसरामध्ये सर्व समाज गोविंदानी, गुलाबी गोविंदानी एक जीवानी नांदत आहेत. तर अशा या जातीवादी भिड्यांनी जर या ठिकाणी जर सभा घेतली तर या सभेचे दुष्परिणाम या नगर जिल्ह्याला भोगावे लागतील, गोरगरीब समाजाला भोगावे लागतील. जेणेकरून तो भिडे हे जर कोणत्या समाजाच्या भावना त्या ठिकाणी दुखावणारे जर शब्द बोलला तर कुठलाही समाज ते ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये आज राहिलेला नाही आहे. आणि विशेषतः करून जर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल किंवा दलित समाजाबद्दल जर जे अपशब्द जर बोलला तर आम्ही त्याला श्रीरामपूरच्या बाहेर तर जाऊन देणार नाही, पण त्याची सभा जर होत असेल तर आम्ही त्याची सभा पण या ठिकाणी होऊन देणार नाही.
येणाऱ्या 6 तारखेला हा जो संभाजी किडे गुरुजी आहे ह्याची सभा त्या ठिकाणी ठेवलेली आहे, तर ती सभा प्रशासन त्याला मंजुरी देऊ नये, कारण मागच्या वर्षी 1 जानेवारीला भीमा कोरेगाव या ठिकाणी दंगल घडवण्यामागं संभाजी भिडे हाच एक व्यक्ती पूर्ण याला कारणीभूत होता. आणि या जातीवाद्याची जर सभा या ठिकाणी ठेवली तर संपूर्ण बहुजन समाज त्याला किड्यासारखा चुरगळ्याशिवाय श्रीरामपूर येथे राहणार नाही आणि जे काही गालबोट लागेल त्याला सर्व प्रशासन जबाबदार राहील.
सभा न होता चर्चासत्र प्रोग्राम त्यांनी ठेवलेला आहे. मुळात सभाला आणि चर्चेचा अशा दोन वेगवेगळ्या व्ह्यू असतात. आम्ही श्रीरामपूर पोलीस स्टेशन या संदर्भात माहिती घेतली, सभाची परवानगी आहे का? श्रीरामपूर पोलीस स्टेशनने सांगितले की तिथे सभा नाही, तिथे चर्चासत्र आहे. सभाची संकल्पना वेगळी असते आणि चर्चेची संकल्पना वेगळी असते. मुळात आम्ही प्रशासनाला एकच गोष्ट तिथे सांगतो की तिथे जर सभा नसेल तर त्याचं अभिनंदन, तर सभाची परवानगी प्रशासनाने दिलेली नाही आहे, पण प्रशासनाने चर्चा सत्राची परवानगी दिलेली आहे आणि त्या चर्चा सत्रामध्ये कुठल्याही कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही, जातीय तणाव निर्माण होणार नाही, म्हणून प्रशासनाची दखल घ्यावी. म्हणून मी यांना तमाम बहुजन आणि नगर जिल्ह्यातर्फे विनंती करतो की कायदा आणि सुव्यवस्था जपण्याचं काम आपण करावं, म्हणून धन्यवाद.
जे आहे आम्ही शासन स्तरावर जे आपले उपविभागाचे प्रांतसाहेब आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू आणि बहुजन समाजाच्या ज्या काही भावना आहेत ते शासनापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
समाजाचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते, नागरिक यांनी आज रोजी आम्हास शिर्डी पोलीस स्टेशन व माननीय पोलीस उपाधीक्षक श्री शिवतर साहेब यांना निवेदन दिलं आहे. सदरचं निवेदनामध्ये त्यांच्या भावना व सदरचं निवेदन हे माननीय प्रांताधिकारी यांच्यामार्फत आम्ही शासनापर्यंत पोहोचवत आहोत. ते आजच प्रांताधिकाऱ्याला आम्ही तसा अहवाल सादर करणार आहोत.
यावेळी पप्पू बनसोडे, सचिन बनसोडे, शिमोन जगताप, किरण शेजवळ, अविनाश शेजवळ, चांगदेव जगताप, नाना त्रिभुवन, विजय दिवे, विशाल कोळगे, संदीप शेजवळ, रवी शेजवळ, नानासाहेब काटकर, गौतम कोळगे, रवींद्र त्रिभुवन, कैलास घनगाव, सचिन निकम, तात्याराम आल्हाट, महेश गोसावी, संतोष बनसोडे आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन बनसोडेसह जावेद सय्यद, MY NEWS, Shirdi.